नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मेथी, पालक, कोथिंबीरपासून एक छान असा एक नाश्त्यासाठी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. भाजी नसेल तर किंवा मेथीची मुलांना मेथी जर पोटात घालायचा असेल किंवा पालक पोटात घालायचा, हा छान प्रकार आहे. तर चला साहित्य बघूया, तुम्हाला कळेल की आपण काय बनवणार आहोत. तर चला साहित्य बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर छान असं आपण पालक पासून भजी किंवा वड्या बनवणार आहोत. परवा आपण कोबीच्या वड्यांचा व्हिडिओ अपलोड केला होता. तर आपण कोबीच्या वड्यांचा परवा दिवशी व्हिडिओ अपलोड केला होता. तर आज आपण पालक, मेथी आणि कोथिंबीरच्या वड्या बघणार आहोत. तर मुलं आपली मेथी आणि पा तर मुलं पालक मेथी खायला मागत नाहीत, तर त्याच्यासाठी आपण मुलांच्या पोटात अशा भाज्या गेल्या पाहिजेत. तर कशा घालायच्या हे आपल्याकडे असतं. तर त्यापासून आता आपण छान अशा वड्या बनवणार आहोत. मुलं नक्की आवडीने खातील अशा वड्या होतात. तर चला आपण साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पालक, मेथी आणि कोथिंबीर, थोडी मी मेथीची क्वांटिटी जास्त घेतली आणि पालक, मेथी, कोथिंबीर असे तिन्ही साहित्य छान असं बारीक कट करून हे केलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे व्यवस्थित. तर बाकीचं साहित्य बघूया आपण काय काय घेतलं आहे ते. तर इथं मी बटाटा छान असा पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे किसून व्यवस्थित, बघू शकता. तर बटाटा व्यवस्थित असा पाण्यामध्ये टाकून घेतला किसून. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तरच घ्या, पण छान वेस एकदम कुरकुरीत असे होतात म्हणून मी बटाट्याचा वापर घेतला आहे. आणि इथं बेसन घेतले एक मोठी वाटी वाटी भरून. जेवढं ह्याच्यामध्ये बेसन जाईल तेवढं बेसन आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर बेसन घेतलं आहे, थोडासा मी रवा घेतला आहे, बारीक रवा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं आहे, ओवा आणि जिरं सेम क्वांटिटीमध्ये घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं आपण सुके मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता, पण हे मुलांसाठी बनवत असाल तर आलं, लसूण, मिरचीचा ठेचा स्किप करा. तर चला आपण लगेच बनवायला घेऊया. तर पहिल्यांदा आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. त्याच्यानंतर ओवा आणि जिरं आपल्याला छान असं हातावरती चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पातळ नाही करायचं, आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
रवा घालायचा आहे. आणि जो बटाटा आपण एक बटाटा घेतला होता मीडियम, जो बटाटा मी पाण्यात टाकून ठेवला होता त्याच्यातील पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि तो सुद्धा मिक्स करायचा आहे. तुम्ही ह्याचे वडे सुद्धा करून तळू शकता हातावरती, आपण जसे बटाटे वडे करतो त्या पद्धतीने, पण त्याला तळायला तेल पण खूप लागतं आणि वेळ सुद्धा खूप जातो. जर अशा वड्या केल्या तर आपलं तेलही वाचतं आणि आपला वेळही वाचतो. तर छान असं हे सगळं पिळून घेतलंय. बटाटा नरम नाही घ्यायचा आपला, जो कापताना चरचर आवाज येतो अशा पद्धतीचा बटाटा घ्यायचा आहे. हे थोडं आपण छान मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल, अवेलेबल असतील तर थोडेसे सफेद तीळ ह्याच्यामध्ये घालू शकता, पण माझ्याकडे आता अवेलेबल नव्हते म्हणून मी घातले नाहीये. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन घालायचं आहे. आधी मी थोडंसं बेसन घालून घेतलं आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण ह्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर पाणी वापरायचं आहे, कारण मेथी बटाटा ह्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे शक्यतो आपल्याला पाण्याची जास्त गरज भासणार नाही. तर छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पीठसुद्धा आधी कमीच घालायचं आहे, कारण पालक, मेथी, कोथिंबीर ही पाण्याच्या संपर्कामध्ये आली ती कमी कमी होत जाते, म्हणून आपल्याला पीठसुद्धा पहिल्यांदा कमीच घालायचं आहे. लागलं तर आपण पिठाचा वापर करायचा आहे, पण शक्यतो एक वाटी पीठ लागतंच लागतं. आणि तुम्हाला परवाचा कोबीच्या वड्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. थोडंसं मला बेसन लागणार आहे. आणि छान असं आपल्याला ह्याच्या ह्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्याचा हपका मारणार आहे मी, एकदम थोडंसं. छान असा ह्याचा घट्ट गोळा मळून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय मी गोळा करेपर्यंत. गोळा पाच मिनिटासाठी रेस्ट करून घेतलाय मी. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एका चाळणीला तेल लावून घेतलंय व्यवस्थित, चाळणीला तेल लावून घेतलंय व्यवस्थित. आणि जसे आपण कोबीच्या वड्या केल्या होत्या त्याच पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ह्याच्यासुद्धा असे गोळे करून घ्यायचे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये तेल लावून जशी आपण भाकरी करतो त्या पद्धतीने जाड एवढ्या एवढ्या जाडीच्या पद्धतीमध्ये करून त्याच्यासुद्धा वड्या पाडू शकता, वरून तीळ सफेद लावू शकता. तर असे आपण ह्याच्या लांब असे गोळे करून घ्यायचे, जसे आपण कोबीच्या वड्यांचे केले होते त्या पद्धतीतच करायचे. छान असे व्यवस्थित छान लागतात चवीला. आणि सगळे आपण गोळे असे करून घेऊयात. पाणी उकळ आली पाण्याला की मगच आपल्याला हे गोळे वाफवायला ठेवायचे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि बघू शकता आपण असे रोल सुद्धा बनवून घेतले. तर हे आपण आता वाफवायला ठेवणार आहोत. कोबीच्या भज्या आपण वीस ते पंचवीस मिनिटं वाफवल्या होत्या, तर ह्याला आपण पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेणार आहे, कारण कोबी वाफवायला जरा जास्त वेळ लागतो आणि मेथीला जास्त वेळ लागत नाही. तर फक्त पंधरा ते वीस मिनिटं आपण ह्याला वाफवून घेऊयात मीडियम गॅसवरती. वाफवून झाल्यानंतर आपण पुढचे पुढे काय करणार आहोत ते बघणार आहोत. छान असं वाफवून घेऊयात आणि पुढे काय करायचं ते मग बघूया. तर झाकण ठेवून आपल्याला छान असं मीडियम गॅसवरती ह्याला वाफवून घ्यायचं आहे. एकदम गॅस फा फास्ट ठेवायचा नाही आहे. तर वाफवूया आणि मग बघूया. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, पण चेक करूया. तर मी एकदा चेक केलं होतं तेव्हा थोडं पाच मिनिटं मी ठेवलं होतं. तर बघू शकता छान अशी क्लीन निघाली आहे सुरी. तर आता आपण ह्याला उतरून घेऊयात गॅसवरून. गॅस बंद केला आहे मी आणि गॅसवरून उतरून घेतले घेते आणि ह्याला आपल्याला थोडंसं थंड करून त्याच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर थंड झाल्यानंतर आपण ह्याचे छान असे पीसेस करून घेतले आहेत, जसे आपण कोथिंबीर वडीचे करतो त्याच पद्धतीने. प्र-, पदार्थ सेमच आहेत सगळे, फक्त चव प्रत्येकाची वेगवेगळी आहे. थोडे पदार्थ त्याच्यामध्ये वापरलेले वेगळे आहेत, त्याच्यामध्ये वापरलेले पदार्थ थोडे थोडे वेगळे आहेत. आपण कोबीच्या वडीमध्ये बटाटा वापरला नव्हता, तर मेथीच्या वडीमध्ये आपण बटाटा वापरला आणि कोथिंबीर वड्यामध्ये कोथिंबीरचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा वापरला होता. तर छान असं आता आपण फ्राय करायला घेऊया. तेल गरम करायला, तेल मीडियम गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच्या मध्ये करायचे. आणि त्याच्यानंतर एवढ्या जाडीच्या मी वड्या करून घेतल्या. त्याच्यानंतर जेवढ्या जातील तेवढ्या तेलामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. तर तेलामध्ये जेवढ्या जातील तेवढ्या मी वड्या सोडून घेतल्या आहेत. वड्या सोडताना मी गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये केली होती, थोडीशी आपल्याला वाढवायची आहे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहे.
तर छान असे आपण दोन्ही बाजूने बाजूने कुरकुरीत फ्राय करून घेतले. तर पूर्ण ही बॅच फ्राय करायला मला दहा ते अकरा मिनटं लागली, कारण आपल्याला हे अगदी पेशन्सने करावं लागतं तरच ते कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही छान असे फ्राय झाले. आवाज तर तुम्हाला आलाच असेल. गॅसची फ्लेम आपल्याला आता स्लो करायची आहे. जेव्हा आपण वड्या तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम सो स्लो करायची आपल्याला. सगळ्या काढून घेतल्या आणि अशी उकड काढून घेतली की वड्या व-, वड्यांना तेलसुद्धा कमी लागतं. आता आपण दुसरी बॅच घालून घेऊया. जेवढे जातील तेवढे घालायचेच आपल्याला याच्यामध्ये सुद्धा. तुम्हाला हवं असेल तुम्ही कढई कढईमध्ये जास्त तेल घेऊन सुद्धा तळू शकता. जेवढे जातील तेवढे सोडून घेतले मी. आणि हे सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करायचे. थोडीशी गॅसची फ्लेम वाढवते इथं आणि छान असं दोन्ही सा-, बाजूने कुरकुरीत होईपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बाजूने छान अशी आपली ही सुद्धा बॅच रेडी झाली आहे. छान काढून घेऊया तेलातून. आणि मेन म्हणजे ह्या वड्यांचं किंवा आपण त्या ज्या त्या दिवशी तो कोबीच्या वड्यांचा व्हिडिओ बघितला किंवा ह्या वड्या कोथिंबीर वड्या जास्त तेल खेचून घेत नाही, त्याच्यामुळे ह्या तेलकटसुद्धा कमी होतात. मुलांच्या आरोग्यासाठी तरी खूप चा-, चांगल्या आहेत, कारण जसं आपण तेलातून बाहेर काढतो त्याच्यानंतर सगळं तेल त्याच्यातलं नितळून जातं व्यवस्थित. राहिलेल्या वड्यासुद्धा आपण अशा पद्धतीने तळून घेणार आहोत दोन्ही बाजूने आणि छान अशा सर्व करणार आहोत, सर्व करून घेणार आहोत. तर तुम्हाला जर तीळ वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे. लसणीचा ठेचा टाकायचा टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या वड्या फ्राय करून घेऊया आणि छान अशी डिश सर्व करून घेऊया. तर बघा छान अशा आपल्या कुरकुरीत मेथीच्या व-, वड्या रेडी झाल्यात. मेथी आणि पालकच्या वड्या रेडी झाल्यात. चहा सो-, सोबत अप्रतिम लागतात, मला खूप आवडतात. तर आणि सुगंध तर खूप छान सुटला आहे. जसा आपण पराठा बनवतो तसा एकदम छान सुगंध सुटला आहे. चवीला सुद्धा खूप छान झालेत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा आपला हा मेथीच्या वड्यांचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि असेच जर तुम्हाला छान छान आपले रेसिपी जर बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.